होय.
काय हो?
काय इकडे तिकडे बघायला लागली?
बघायला लागले कुठं गवत वाढले का. तुमचं तर काय लक्ष नसते शेताकड. आमोशाच्या पौर्णिमाला येत आहे. आज आलाय उग, सकाळपासून शेतात बसली.
काय बघत?
पाणी त्यांनी दिलं की बघा जरा फिरवा कॅमेरा चौकात बघू दे सकाळ.
नाही, ती काय बघत ती कळलं आम्हाला. तुम्हाला खायचं बघता तुम्ही. बोर कुठं दिसते ती, ऊस कुठं दिसतंय.
वा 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 वा, काम केली तर मग बसली ती खायचं दिसते म्हणून.
तीच की ऊस कोणी कोणी मोडलाय ती दिसली इथलं मला.
हा, ऊस कोणी कोणी मोडलाय तुम्हाला तेवढं जर लक्ष असते हो.
मग
दुसरे बी येणारे जाणारे लोक ऊस तोडून घेऊन जात असते तर.
हे आहे की मोठं शेजारी आमचा.
हा, शेजारी आमचा. पाणी त्यांनी दिलेलं दिसलं का तुम्हाला शेतात? होय व?
मी दिलेला आहे काल.
हा, मी दिलेलं आहे काल. आलाय आज किती दिवसानं सांगा लागलाय मला. बघा किती छान गहू उगवलंय.
पळून जाऊन तिकडं ऊस खायला. काय कामाची माहिती नाही, काय नाही, उगं नाटक.
ज्वारी आहे का मग ही गहू नाही तर?
हरभरा आहे.
हा, हरभरा आहे. आम्हीच लावलंय, आम्हाला माहिती आहे काय आहे काय नाही. उगा डोकं खाऊ नका माझं बिना कामाचं.
द्या 50 रुपये मग.
कशाचा?
काय तर खायला आणायला चमचमी जमजमी तिथं बसून झाडाखाली.
वा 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 वा, आणा की तुमच्या पैशाने, माझ्या पैसे काय देऊ. किती छान ऊस आलाय, तिकडे बोर लागले ते तेवढे जाऊन जा तोडून आणून द्यावं बायकोला. सकाळपासून शेतात राब राब राबा लागली, तेवढं कळ सुचतंय का व?
सुचतंय.
द्या की मग आणून जाऊ. जरा खाती जरा बसून जरा सावलीला.
बसून खाते जरा सावलीला. हाय, 4 दिवस दवाखान्यात नेऊन आणलाय, माहिती आहे ना, बोरं खाल्ली म्हणून आजारी पडलेली.
काय नसतंय, सीझन वाईज खायचं असतंय सगळं. आजारी पडलं जर दवाखान्यात जायचं असते पण खायचं असते.
हा, सीझन वाईज खायचं असतं. हा हा, आते हुशार आहे तुम्ही.
मग
चला उरका लवकर, भरा भरा भरा.
उरकलाय, चला तुम्ही आवरा तुमचंच.
हा,
मारून जरा एक चक्कर जरा फिरून या बघा कुठं काय झाले का, गवत बिवत वाढले का.
राव जाऊ दे, सगळ्या सबस्क्राईब करायला सांग.
तर नमस्कार, आमचा व्हिडिओ कसा वाटतो सांगा. जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट करून सांगा जर दादाला काम करायला. तुमची वहिनी चिकटी राबायला लागले शेतात, येते तामुशा पौर्णिमेला आणि येऊन मला म्हणतात मीच दिले पाणी.
हा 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 हा, चला, लय नाटकं झाले तुमचे.
चला चला निघा.